आता खूप दिवसानंतर अ, सुलतान मैदानामध्ये.
बरेच दिवसांनी म्हणतात की कसं पाहिजे कसं नाही, पण त्यांनी ते करून दाखवलं. आधीचा एक काल त्यांनी गाजून ठेवला होता आणि मला जेव्हा जेव्हा बैल पाहिजे, हा म्हणजे नंबरमध्ये पळत होतो तेव्हा पण, पळत नव्हतं तेव्हा पण मला एका शब्दावर त्यांनी बैल दिलाय.
हं. हां.
याचे उपकार माझ्यासाठी तर खूपच आहेत आणि बालकांसाठी तर आहेतच.
हां. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव देवेश फडके.
दादा, तुमचं नाव सांगा ना. हां.
आज विक्रम शेठच्या आग्रहा खातीर मुलाखत द्यायला वेळ आम्हाला भेटला इकडे.
हां.
तर आज आलेलो आम्ही मोरगाव मैदानात. या मैदानात म्हणजे सोना गार्डनचा पक्षा आज हा सुलतान, आई गावदेवी प्रसन्न भाल विक्रम एकनाथ म्हात्रे यांचा सुलतान आणि श्रुती सुनील जगदाळे विरमाडे यांच्या नावाने हा बैल पळतोय.
हां. हं.
बरेच दिवसांनी मैदानाला आम्ही आलोय. या या मैदानाच्या आठवणी खूप आहेत.
हां.
सोना गार्डनचा पक्षा आणि सुलतान म्हणजे आमची घरचीच गाडी होती.
हां.
तर ती गाडी या मैदानात दोन मैदानात सेट नंबर केलता ना, दोन मैदानात या मैदानामध्ये ती गाडी फायनलला राहिली होती.
हां.
आणि आज ऍक्च्युली बिंजोडचं पूर्ण नियोजन होता, मैदानाचं नियोजन काय नव्हता. आज आम्ही योगायोगाने शेट बोलते बिंजोडचं मैदान काही कारणास्तव पावसामुळे कॅन्सल झालं.
हां.
तर बरं आज आपण जाऊया इकडे मोरगावला. तर त्या मोरगावच्या आठवणी येता येता गाडीत आमच्या चालू होत्या आणि आज चांगल्या चांगल्या गाड्या होत्या गटाला, म्हणजे नामांकित. त्या गटात गटपात झालं, याचंच आम्हाला सुख आहे आज.
हं. अ, दादा, आज कोणासोबत पळाला सुलतान?
आज वासरू आज म्हणजे ही गाडी आमची बरीचशी दोन तीन मैदान वास वासराची गाडी पळाली.
हां.
मागे पेडगावच्या मैदाना मैदानामध्ये सुद्धा ही चाकी गाडी पळाली. गट क्रमांक चार मध्ये ही गाडी चांगली पळाली आणि आज पुन्हा एकदा तोच नियोजन आम्ही इथे केलंय.
दादा, खूप दिवसानंतर अ, सुलतान मैदानामध्ये आला, त्याबद्दल काय सांगाल?
हो, जरा आरामाची गरज होती आणि खूप दिवसानंतर चांगलं नियोजन करून आज मैदानाला काढलंय.
हं.
ते पण बिंजोरचं नियोजन होता आणि मग शेटच्या आग्रह आग्रहाखाली आम्ही आज इकडे आलोय.
हां. तर जेव्हा गटपात झाला तेव्हा काय सांगाल, कसं वाटला?
गटपात झालं तेव्हा म्हणजे बरेच जणांना अशी हे नव्हती की म्हणजे बरेच दिवसांनी बैल आलाय, आता जरा कसं वय पण झालं थोडंफार, तर बरेच दिवसांनी म्हणतात की कसं पाहिजे कसं नाही, पण त्यांनी ते करून दाखवलं आणि आई गावदेव कसं भाल या याचं नाव पुढे चालू ठेवलं.
हां. हं. हां. हं. हां.
यातच म्हणजे बरेचसे फोन आले मित्रांचे की सुलतान गटपात झालं, खूप बरं वाटतंय, यातच आमचं सुख आहे.
हां. दादा, सुलतान सांगायचं तर आधी एक काल त्यांनी काढून ठेवला होता, त्याबद्दल काय सांगाल?
हो, आधीचा एक काल त्यांनी गाजून ठेवला होता. ओले मैदानामध्ये त्यांनी पाच गोंड्यावर म्हणजे माझ्या वडिलांच्या आणि शेटच्या दोन याच्यावर पाच गोंडे पाच बालद्या पाच बोकडावर नाव त्यांनी बिंजोडला टिकून ठेवला होता.
हां.
त्यावेळी आम्हाला दीपक शेठ पाटील चिरले, काना पाटील यांचा मेहबूब पैराला होता.
हां.
प्रेक्षणीय लढत झालेली त्या मैदानात. त्या मैदानाची आठवण म्हणजे त्या मैदानात त्यांनी मला तीन ढाली, दोन ढाली, दोन गदे, बोकड आणि प्रेक्षकांची एकदम अशी मनोरंजक झाली अशी शर्यत त्या मैदानात आम्हाला बघायला भेटली.
हां. हां.
सो याचे उपकार माझ्यासाठी तर खूपच आहेत आणि बालकांसाठी तर आहेतच.
हां. आता मालकांबद्दल काय सांगशील?
मालक बरेच चर्चेत नसतो विक्रम शेठ, म्हणजे त्याला असं आवडत नाही.
हां.
आता आता पण तो चाललेला तिकडे, मला तो मुलाखत द्यायची, तू चल तू चल, तर त्याने मला तिकडे जेवलं जेवताना बसून उठून आणलाय, म्हणून मी त्याला आज जवळ घेतलाय की हा बाबा मालक आहे.
हं.
त्याचं गाणे पण बघाल ना, त्या गाण्यामध्ये तो तेव्हापासून जरा फेमस झालाय.
हां का?
म्हणजे कधी शो ऑफ नाही करत तो, एकदम साधा भोला आहे व्यक्ती.
हां. हं.
आणि मला जेव्हा जेव्हा बैल पाहिजे, हा म्हणजे नंबरमध्ये पळत होतो तेव्हा पण, पळत नव्हतं तेव्हा पण मला एका शब्दावर त्यांनी बैल दिलाय.
हां.
दादा सुलतानच्या खासियतबद्दल काय सांगशील?
अं, सुलतानच्या खासियतबद्दल ही कर्जत भागातून घेतलेली खरेदी आहे शेटने छोटा असताना.
हां
तेव्हापासून शेटची एक जुनी गाडी होती सुलतान मिर्झा, सुलतान मिर्झा ती गाडी एक घरची गाडी एक चांगला नाद करत होती.
हां
त्यानंतर जो टिकून ठेवला शेटचा जो नाद तो या सुलतानने.
हा का, मग सुलतानबद्दल बोलू तेवढं कमी आहे.
हा म्हणजे आमच्याकडे बोलू तेवढं कमी आहे, काही काहींच्या दावणीतला बैल येतात जातात, पण याची आठवण आणि हे आमच्याकडे खूपच आहे.
हां
आता पण गटपात झाल्यावर स- सगळ्या पोरांनी फोटो काढणे, पप्पी याला पप्पी घेणे, अं, सगळ्यांना पैसे हे करणे, जे अं, वाजवणार हलके वगैरे आले ना त्यांना पैसे वगैरे देणे, म्हणजे खूप जीव लावतो त्याला आणि ते तसं टिकून ठेवतोय.
हां हां हां
म्हणजे मैदान आल्यासारखी त्यांनी इज्जत ठेवले.
हा हम्म. म्हणजे आज जस्ट फक्त बिनजोडचा मैदान करत होता आणि तीन फेऱ्यामध्ये आणि त्यामध्ये गटपात झाला.
येस येस गटपात झाला आणि मैदान म्हणजे त्याच्या त्याच्यासाठीच तो मैदान आहे असं वाटतंय.
हां
जेव्हा जेव्हा मैदान आलं तेव्हा तेव्हा तो राहिला. आता बघूया आजचा दिवस गटपास झालाय, सेमी जर चांगल्या याच्याने पास झाली तर फायनल राहायचं भाग्य भेटलं तरी आम्हाला खूप झालं.
हां.